जय श्रीराम. आता दोन हजार पंचवीस सव्वीस महापालिका निवडणुका लाग लागणार आहेत. ऐन महापालिकेच्या निवडणुकीचा संधी साधून वंचित आघाडीच्या नेत्यांनी आर एस एसवर टीका करून बहुजन समाजाचं माती भडकवण्याचं काम सुरू केलेलं आहे. मला या लोकांच्याकडे बघून मला हसू येत आहे. बरोबर निवडणुका लागतात, या लोकांना आर एस एसच्या विरोधात आंदोलन करायला सुरू करतात. आर एस एस कधी बहुजन समाजाचा विरोध केलेला आहे का? कधी संविधानाचा विरोध केलेला आहे का? कधी दलित दलित समाजाचा विरोध केलेला आहे का? असे काही कधीच काही एक टक्का एक व्यक्ती पण विरोध केलेला नाही आहे. तरी तुम्ही आर एस एस बहुजन समाजाच्या विरोधात आहे म्हणून लोकांच्या माती भडकावता. आणि बहुजन समाज खूप हुशार आहे. तुमच्या या फेक निगर निरेटिव्हला बहुजन समाज ब कधीच बळी पडणार नाही. मी स्वतः दलित समाजातून, चर्मकार समाजातून येतो, एस सी मोची समाजातून येतो. मी वीस बावीस वर्षापासून आर एस एसचा स्वयंसेवक आहे. आर एस एस हे सांस्कृतिक संघटना आहे, देव जे धर्मासाठी काम करणारा संघटना आहे. सगळा समाज अठरा प्रकार जाती बारा बलुतेदार, जे जे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्लोगन आहे, जातीभेद उभा जाळावा आणि हिंदुत्व तुका मिळवावा. या हिंदू म्हणजे कोण आहे? यामध्ये बौद्ध पण आले, दलित आले, जैन आले, सगळं ब्राह्मण आले, लिंगायत आले, मराठा, धनगर, ताळी, माळी, कोळी सगळे समाज आले. याला अठरा प्रकार जाती बारा बलुतेदारांना एक सोबत घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे देवदेव धर्माचं काम करत असतंय. म्हणून बहुजन समाज बांधवांनो, या वंचित आघाडीच्या नेत्यांच्या नादी लागून तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका. तुम्हाला विवेक बुद्धी आहे, प्रत्येकाला विवेक बुद्धी आहे. त्यांनी आपल्या विवेक बुद्धीचा वापर करून संघ काय करत आहे, संघाची नीतिमत्ता काय आहे, संघ कशावर काम करते याच्यावर बघा. संघाचे जे प्रचारक आहेत, जे घरदार सोडून आपल्या राष्ट्रहितासाठी, केवळ राष्ट्रहितासाठी ते घरदार सोडून आपला देवदेव धर्माचा, आपल्या राष्ट्रासाठी काम करतात. कधी त्यांच्यासोबत प्रवास करा. त्या कार्यकर्त्यांना, जे प्रचारक आहेत त्यांना कधी घरी बोलवा, त्यांचा विचार काय आहे तुम्ही ऐका. ते ते शक्य नसेल तर जे सकाळी शाखा लागते ते शाखेवर जावा.